कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.
संविधान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरोपींवर तत्काळ कारवाई, देशद्रोहाचा खटला करायचं काय? फडणवीसचं करायचं काय? अरे मुख्यमंत्री राजीनामा द्या. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. देवेंद्र चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
शेवगावमध्ये विविध आंबेडकरवादी संघटना आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षांच्या वतीनं शेवगाव तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढून परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत सरकारच्या विरोधात मोठी घोषणाबाजी केली आहे. यावेळी शेवगाव तहसील कार्यालयावर जाऊन शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देऊन घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.
परवा परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली. ही विटंबना या देशातील, या राज्यातील, या सरकारचा हा प्लॅन आहे की जनतेत संभ्रम तयार करायचा आणि जनतेत वातावरण शांत न ठेवायचं. पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेचे इलेक्शन आहे, त्या अनुषंगाने जनतेतलं वातावरण हे भयभीत झालं पाहिजे. या वातावरणात जनता त्रस्त असली पाहिजे. या वातावरणाचा फायदा घेऊन आपण निवडणुकीत कसं यश मिळवतो या हेतूने या राज्य सरकारने ह्या केलेला गेम प्लॅनिंग आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा गेम प्लॅनिंग वेळोवेळी फक्त राजकारणासाठी केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना, पुतळ्याची विटंबना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने दलित समाजाला बदनाम करण्याचं काम आणि दलित समाजावर आघात करण्याचं काम या ठिकाणी ही मनुस्मृतीवादी, जातीवादी यंत्रणा करत आहे. याचा शेवगाव तालुका RPI असेल, सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने, कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या घटनेची जबाबदारी स्वीकारून या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे असं म्हणणं या ठिकाणी शेवगाव तालुक्याच्या वतीने.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले.